वधूवर परिचय मेळावा आणि या मेळाव्याला उपस्थित राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय आकाश भुमकर उपस्थित सर्व समाज बंधू आणि भगिनी थोडा आज, आज काय जरा उत्साहाचं वातावरण असल्यामुळे थोडं जास्त वेळ इथं देता येणार नाही परंतु कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर जो पहिला दौरा जो ठरला त्याला मी सोबत होतो परवा अशोक काळपांडे वगैरे भेटले होते आणि गजानन महाराजांचं दर्शन घेण्यापूर्वी बाली समाजातल्या मेड्यामध्ये उपस्थिती मंत्री महोदयांनी लावली कारण शेवटी तुमच्यामध्येच गजानन महाराज त्यामुळे तुमचं दर्शन हे सगळ्यात महत्वाचं आणि बरेचसे विषय जे आहेत आपण सगळ्यांनी त्या पटकन पाठपुरावा केला ते संत गृपलाल महाराजांचं स्मारक आता हा माझा विषय आहे त्यामुळे लवकरात लवकर एक भव्य स्मारक हे अंधविला किर्तीमध्ये आपण निभारतो आहे आणि मंडळ आपलं झालेलं आहे की कार्यान्वित कसं लवकर होईल त्याचाही प्रयत्न माझा राहणार आणि आपले आदरणीय प्रवीणजी धटके जे आपल्या समाजाचे आहेत म्हणजे पहिले विधान परिषद भाजप भारतीय जनता पार्टीने त्यांना संधी दिली व तू विधानसभा लढवण्याची सुद्धा संधी दिली आणि एक लक्षात घ्या की समाज इथं जास्त आहे तिथं तिकीट मिळालं पाहिजे असं भारतीय जनता पार्टी बघत नाही जिथं समाज नाही दोन चार घरांच्या वरते नागपूरांमध्ये समाज नसलेला आमचे प्रवीजी दटके जे आपल्या समाजाचे आहेत त्यांना तिकीट देऊन भारतीय जनता पार्टी निवडून आणलं आणि म्हणून कुठे समाजावर राजकारण नव्हता त्या व्यक्तीच्या क्षमतेवर राजकारण होतं आणि ती क्षमता आपल्या समाजातल्या दटक्यांनी स्वतः तयार केली त्यामुळे त्याला आमदारपदी विराजमान आहेत आणि त्यांनी दोनच दिवसापूर्वी जो आपला पाणीपेटीचा एक विषय राहिलेला होता की जो आपल्या सामाजिक दृष्टिकोनात सगळ्यात महत्वाचा विषय आपला होता तो सुद्धा त्यांनी उचलला आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा फळबागेमध्ये समावेश करून त्याला तो दर्जा देण्याचं त्यांनी घोषित केलं त्याचाही जिया लवकरात लवकर आपण जाऊ जेणेकरून आपले शेतकरी जे आहेत त्यांना त्या पद्धतीनं लाभ होईल मी आधी जास्त वेळ नसल्यामुळे समाज बंधू भगिनी मतदारसंघातल्या विशेषतः महाराष्ट्रातल्या तर सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो जर आभार मानतो जर की त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं परंतु मतदारसंघातल्या लोक कर, त्यांना कारण करन, मतदानाचा अधिकार नाही आहे महाराष्ट्रातल्या मला करण्याचा परंतु मतदारसंघातल्या बारी समाज बंधू भगिनी अतिशय प्रेम अतिशय जिवाळा आणि अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान करून मला आमदार बनवण्यामध्ये भारी समाजाचा सगळ्यात मोठा वाटा मी समजतो आणि मी तुमच्या गुणात राहील सदैव तुमच्या गुणात राहील आणि समाज म्हणून जे जे काम असेल ते निश्चितपणे होतील आणि एक लक्षात घ्या की मी भारी समाजाचाच आहे हे तुमच्या डोक्यात फिक्स करा निश्चितपणे तुम्हाला कुठेही कोणत्याही याच्यामध्ये विचार करण्याची आवश्यकता भासणार नाही कारण शेवटी मनुष्य निवडून आल्यानंतर तो कोणत्या एका समाजाचा नसतो पण प्रत्येक समाजाला वाटतं की आमचा समाजाचा आमदार झाला पाहिजे प्रवीण जी हाही सुद्धा दुसरा आमदार भारी समाजाचाच आहे हे आपल्यामध्ये फिक्स करावं आणि त्या पद्धतीने आपण भविष्यातली वाटचाल पुढे राहील आणि आता जी एका तरुण वयामध्ये एक चांगली संधी त्यांना मिळालेली आहे निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या हातून एक चांगलं कार्य हे समाजातल्या प्रत्येक घटकाचं होत ही श्री संत गजानन महाराज चरणी आणि संत रुपलाल महाराज चरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द चालतो सगळे वधूवर जे उपवर आहे म्हणजे जे इथं परिचय देण्यासाठी त्यांनाही शुभेच्छा देतो की चांगल्या प्रकारे त्यांना जोडीदार मिळावा आणि त्यांच्या पालकांनाही शुभेच्छा देतो त्याचप्रमाणे आयोजन जे करतात मंडळी वर्षानुवर्षे अतिशय सुंदर आयोजन ही मंडळी या वधूवर परिचय मिळावा तर करत असतात त्याच्यातून अनेक विवाह जे आहेत ते जुळत असतात आणि म्हणून त्यांनाही मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि याच प्रकारचे उपक्रम चालू राहतील आणि वधूवर जे उपवर वधू आहे आपलं इंट्रोडक्शन देत आहे निश्चितपणे त्यांना चांगला जोडीदार मिळो आणि चांगल्या प्रकारचं आयुष्य त्यांना भविष्यामध्ये सुवेच्छिंतो आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो त्यानंतर आपले आकाशजी बनव अच्छा या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आजारणे आपल्या समाजाचे सर्व महाराष्ट्रातील सर्व मंडळ मंडळांचे पदाधिकारी आणि विशेष करून ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे सर सगळे उपवर आणि वधू आणि त्यांचे पालक कारण हीच सर्वात मोठी जबाबदारी पालकांवर असते की त्यांचे पाल्या यांचं जीवन भविष्यात सुखी झालं पाहिजे एक संपन्न आयुष्य त्यांना मिळालं पाहिजे आणि ती चिंता या कार्यक्रमातून त्यांची हरल्या जात असते आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम म्हणजे आपल्या पैशांची बचत आपल्या वेळेची बचत आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे आपल्या समाजाचं एकीकरण आणि हे एकीकरण झाल्यावर काय होत असते आपण मागे पाहिलं की आपल्या सर्व मंडळांनी पाठपुरावा केला संजू भाऊ असतील प्रवीण भाऊ असतील यांनी पाठपुरावा केला आज आपलं महामंडळ अस्तित्वात आलं आणि मी आपल्या सर्वांना या निमित्तानं एवढंच सांगेल की हे एकीकरण आपण जर असं सुरू ठेवलं तर निश्चित भविष्यात महामंडळच नाही आपल्या समाजाची कोणतीही मागणी मागे, मागे राहणार नाही या दृष्टीने नियमित रीती आम्हाला पाठिंबा देता प्रेम देता आशीर्वाद देतात त्यामुळे जितके काम आम्हाला करता येतात आपलं प्रेम आपल्या सदिच्छा आशाच आमच्या पाठीशी राहोत आणि आज या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व उपवर सर्व वधू उपवधू या सर्वांना मी शुभेच्छा देतो सर्व पालकांना शुभेच्छा देतो आणि आज आपण सर्वांनी आग्रहाने आमचे डॉक्टर साहेब आहेत दाते साहेब आहेत अशोक गोवा आहेत यांनी आग्रहानी सांगितलं होतं की मेळाव्या द्यावंच लागेल आणि मी नी त्यांना सांगितलं होतं की नी निश्चित आम्ही मेळावा देऊ पण मंत्री होऊ नेऊ हे मला माहीत नव्हतं अशोक हा माझ्यासाठी सुखद धक्का होता आणि मला पहिला कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या दर्शनाने आज पार पडला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद ಈ ಜಯ